निवडणुका म्हटलं की कार्यकर्त्यांचा उत्साह अनिवार्य आणि अनावर असतोच. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत देखील आणि विधानसभेच्या यावेळच्या निवडणुकीत देखील कार्यकर्त्यांचा उत्साह दांडगा आहे. ज्या ठिकाणी कार्यकर्त्यांना उमेदवाराच्या विजयाची औपचारिकता वाटते किंवा उत्साह आत्मविश्वास वाटतो त्या ठिकाणी विजयाचे बॅनर झळकले आहेत. इंदापूर तालुक्यात हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे या दोघांचेही बॅनर शेजारी शेजारी झळकल्याने आश्चर्य व्यक्त होते. तर बारामतीमध्ये देखील अशा प्रकारचे बॅनर झळकलेले आहेत. बारामतीमध्ये फक्त अजित पवार आमदार म्हणून नाही तर अजित पवार मुख्यमंत्री म्हणून हे बॅनर झळकलेले आहेत. कार्यकर्त्यांचा उत्साह आणि कार्यकर्त्यांचा जी इच्छा आहे ती दांडगी आहे आणि म्हणूनच अशा स्वरूपाचे बॅनर आपल्याला झळकलेले पाहायला मिळत आहेत. बारामती आणि इंदापुरात विजयाची किंवा मतमोजणीची अजून वेळ झालेली नाही, 18 तास अजून बाकी आहेत. तोपर्यंतच कार्यकर्त्यांनी हे बॅनर लावलेले आहेत आणि हे बॅनर नेत्यांना देखील माहीत नसावेत, कारण अजून मतमोजणी बाकी आहे. ज्या ठिकाणी कार्यकर्त्यांना त्यांच्या नेत्याचा विश्वास वाढतो विजयाचा, अशा ठिकाणी हे बॅनर आधीच झळकवले आहेत. असेच बॅनर लोकसभेच्या वेळेस देखील झळकावलेले होते. म्हणजे पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळांचे बॅनर झळकलेले होते, ते विजयी झाले ठीक ठीक, परंतु काही ठिकाणी उमेदवार पराभूत देखील झाले. अशा वेळी ते बॅनर उतरवावे लागले आणि कार्यकर्त्यांचा दांडगा उत्साह मात्र नेत्यांना देखील आवरावा लागला. बारामतीमध्ये अजित पवारांचे बॅनर झळकलेत, अजून युगेंद्र पवारांचे बॅनर झळकलेले दिसत नाहीत, परंतु इंदापूरमध्ये मात्र एकाच वेळी दत्तात्रय भरणे आणि हर्षवर्धन पाटील यांचे बॅनर झळकलेले आहेत. खरं तर दोघेही परस्परांविरोधात निवडणुका लढवत आहेत, त्यामुळे कोणीतरी एकच उमेदवार निवडून येणार आहे. मात्र दोघांचेही एकाच ठिकाणी बॅनर झळकवलेले आज पाहायला मिळाले आहेत. कार्यकर्त्यांचा उत्साह किती दांडगा असतो हे याचं एक उदाहरण आहे. बारामतीमध्ये विधानसभेची मतमोजणी उद्या होणार आहे. सकाळी 8 वाजल्यापासून सगळ्यांनाच वेध लागतील कोण विजय होणार, पण अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना आताच विजयी करून टाकलेला आहे. एवढंच नाही तर अजित पवार मुख्यमंत्री होणार आहेत अशा स्वरूपाचे बॅनर त्यांच्या कार्यकर्त्यांनी झळकवले आहेत. माझ्यासोबत आहेत यश मलगुंडे, कृष्णा खडके, विजय जाधव, त्याचबरोबर ओंकार कोकरे असे कार्यकर्ते आहेत आणि कविता घेतलेली आहे. साथ घ्या प्रतिसाद घ्या, घ्या जनतेचे आव्हान पुन्हा आपल्याला यश मलगुंडे, कृष्णा खडके ही कविता म्हणून दाखवतील. काय कविता आहे?
साध घ्या प्रतिसाद घ्या, घ्या जनतेचे आव्हान पुन्हा, गरजत उठू दे चहूबाजूंनी शिवरायांचा महाराष्ट्र पुन्हा, कोटी जनांचा हक्क तुम्हावर विकासाचा आधार तुम्ही, दादा आमची एकच इच्छा मुख्यमंत्री व्हावे तुम्ही.
गेल्या अनेक दिवसांपासून अजित पवारांनी मुख्यमंत्री व्हावं अशी इच्छा प्रत्येक सभेमध्ये कार्यकर्ते व्यक्त करतात.
अजित पवार त्यावरती मत व्यक्त करतात, परंतु कार्यकर्ते हा त्यांचा दांडगी इच्छा आहे ती मात्र कमी करत नाहीत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की अजित पवारांना आम्ही फुल टाईम मुख्यमंत्री करू शकू असं विधान देवेंद्र फडणवीसांनी केलं होतं, ते त्यांनी पूर्ण करावं अशीच एका अर्थाने कार्यकर्त्यांची इच्छा दिसते. यश, कृष्णा, तुम्ही ही कविता कधी केलीत आणि का त्याच्याबद्दलची तुमची इच्छा दाखवली?
ही कविता मी 2019 साली केली आदरणीय दादांच्या वाढदिवसानिमित्त आणि 5 वर्ष झालं आमची प्रतीक्षा आहे आणि आमच्या प्रतीक्षेला निश्चितच फळ मिळेल अशी आम्हाला खात्री आहे.
5 वर्ष तुम्ही थांबला.
कारण केवळ बारामती नाही तर हे राज्य एका विकास पुरुषाला मुक्त आहे केवळ मुख्यमंत्री पदासाठी. उद्याच्या येणाऱ्या 23 तारखेच्या निकालानंतर आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे दादा बारामतीतून 1 लाखाचं लीड क्रॉस करतायत आणि आदरणीय अजितदादा पवार हे राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होतील. आदरणीय दादांचा पक्ष हा राज्यात किंगमेकरच्या भूमिकेत असेल. आपण पाहू शकता या बॅनरवर.
किंग मेकरचा म्हणजे राज्यात त्रिशंकू परिस्थिती निर्माण होईल?
नक्कीच होईल. आता राज्यातल्या परिस्थिती बोलण्या एवढे आम्ही मोठे कार्यकर्ते नाही आहोत, पण आम्हाला खात्री आहे की आदरणीय दादा हे किंगमेकरच्या भूमिकेत असतील.
पण कशाहून किंग मेकर तुम्ही म्हणता? हो, पण ते स्पष्ट करून सांगा ना.
आता आपण पाहूच उद्याच्या निकालानंतर ते स्पष्ट होईलच.
कार्यकर्त्यांच्या मनात वेगवेगळ्या भावना आहेत, जसे की वेगवेगळ्या प्रकारचे चित्र ऐकायला मिळत आहेत, त्यानुसार कार्यकर्ते मनात ठरवतात. खरं तर हा जो बॅनर आहे तो बॅनर असा उभा करायची कल्पना कशी सुचली?
हा बारामतीचा जो विकास पुरुष आहे आणि जो बारामतीचा विकास केल्याने आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे की हा उद्याचा निकाल हा स्पष्ट आहे. उद्या अजितदादा 100% 1 लाखाच्या वरतूनच निवडून येणार, हे आमचे बारामतीकरांची सगळ्यांचा विश्वास आहे. आणि आम्ही जो प्रचार केला 15 दिवस पडलोय ह्याच्यावरून आम्हाला 100% खात्री आहे की अजितदादा 1 लाखाचा लीड क्रॉस करणार आहे.
एक लाखाचं लीड कशावरून तुम्ही गृहीत धरता?
लोकांचं जे म्हणजे लोकांचं दादांविषयी जे मत आहे, प्रेम आहे, दादांविषयी जी तळमळ आहे लोकांच्या मनात, हे सगळं पाहता दादा 1 लाखाचं लीड क्रॉस करणार आहेत.
बारामती तालुक्यामध्ये 2,72,000 एवढं मतदान झालं की जे मतदान वाढायला पाहिजे होतं ते तेवढ्या प्रमाणात वाढलं नाही. आणि समोरचा उमेदवारही आपण पाहतो त्यांनी पण प्रचार केलेला आहे. 2019 सारखी परिस्थिती नाही, तरी तुमचा विश्वास आहे की 1 लाखापेक्षा जास्त?
100% विश्वास आहे, कारण की समोरचा उमेदवार हा जरी दादांच्या विरोधात असला तरी दादांचं काम बोलतंय, दादांचं नाणं खणखणीत आहे.
दादांचं नाणं खणखणीत आहे म्हणून त्यांचा हा आत्मविश्वास आहे. आणि त्यांचा हा बॅनर आपण बघू शकतो. बारामतीत झळकलेल्या या बॅनरची उद्या देखील चर्चा होईल ज्यावेळी निकाल जाहीर होईल.